हॅलो, मी Sandhya Pahurkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी बिमार आहे. अरे पा, मला कसे पाहून राहिले, रागे रागे मोबाईल पाहून राहिले पा. आम्ही बिमार, आम्हाला विचारत नाही कोणी, काही नाही. डोळ्यातून पाणी येऊ राहिलं पा, दिसते. कोणी दवाखान्यात नेत नाही. नेलं नेलं दवाखान्यात नेलं, पाच सलाईन लावल्या, टायफॉईड झालाय, सर्दी झाली, आता ताप येऊन राहिला. पाच सलाईनी झाल्या पण आराम काहीच पडला नाही. डोळे बघा किती काळे झाले,
एक रुपया नाही तर.
इतके काळे झाले. आणि हे आले फक्त पैशाचंच असते पिसं. आपण बिमार आहो काय आहो, लेकरांनी काय नाही. म्हणून म्हणतात की मुलगी पाहिजे.
तुम्ही देतो ना,
हा, पोरीले बिचारीले दया मया असते. ते मम्मीजवळ बशीन, विचारीन, मम्मा काय झालं, पाणी आणून देऊ का, जेवण पाहिजे का, काही पाहिजे का अजून.
तुम्ही देतो ना.
अशा मुली करतात. मुलं काहीच नाही, येतात पाहतात, झोपेल आहे का, झोपू द्या, भूक लागली, मम्मा जेवण दे, हुकूम, मम्मा जेवण दे, मग आपण उठा, त्यांना जेवण द्या, त्याची ताटं उचला, गॅसच्या वाटावर नेऊन ठेवा, परत येऊन झोपा. त्याचं काय नसते. आणि तेच मुलगी असली की मम्मा काय झालं, बरं नाही वाटत काय, जेवण आणून देऊ काय, पाणी देऊ काय, असं वाटते मला तरी वाटते बरं. कारण की मला मुलगी नाही, माझ्या बहिणीला मुलगी आहे. ती तरी ती तिच्या मम्मीचं माहीत नाही मला काय करते काय नाही, पण माझ्यासाठी करते काही असलं तर. मावशी असं, मावशी तसं. आता दोन दिवस अगोदर फोन आला होता, तर फोन आला आणि माझ्या बहिणी दूर दूर आहेत सगळ्या, तर म्हणजे ती बोलतच होती फोनवर. आणि मग काय झालं म्हणे, मौसी को क्या हुआ, वो ते हिंदीमध्ये बोलते, ते इंदोरले राहते, तर मौसी को क्या हुआ, तर तिच्या मम्मीने सांगितलं का मावशी बीमार आहे म्हणून. तर म्हणते मैं जाऊ क्या मम्मा, मम्मी मैं जाऊ क्या. म्हणजे पा पोरगी पोरीची जात किती, म्हणजे दुरूनच दया मया. आणि म्हणजे बहिणी दूर असल्यामुळे, नाही तर बहिणी जवळ आहेत. आणि माझी आईची तब्येत जरा खराब आहे, नाहीतर माझी आई येते. माझ्या आईच्या पायामध्ये ना गॅप पडला आहे, त्याच्यामुळे कामं होत नाही तिच्याच्याने, नाहीतर ती पण आलीच ती माझ्याजवळ थांबलीच ती. म्हणून राहिले दोन तीन दिवस झाले ये ये. पण याच याच्या अबॅकसची एक्झाम आहेत आता, त्याच्यामुळे मी गेली नाही. पण असं जेव्हा तब्येत खराब असते किंवा म्हणजे तेव्हा असं वाटते का बा आपल्या फॅमिलीतलं कोणीतरी जवळ पाहिजे, कारण की आता माहीत नाही प्रत्येकाच्या घरामध्ये कोणाच्या घरी सून कशी असते, कोणाच्या घरी सासू कशी असते. पण जाऊ दे, गोष्ट काढली काय, पण पाहिजे जवळ कोणीतरी पाहिजे आपलं का मयाचं का नाही बा नाही काही तर बिमार असलं तेव्हा तरी घरच्या लोकांना असं वाटलं पाहिजे का नाही बिमार आहे कोणी तर काहीतरी कोणासाठी करायला पाहिजे. पण आजकाल जगच वेगळं आहे. आपली मुलगी मुलगी, दुसऱ्याची मुलगी काय असते काय माहीत, त्यांना काय वाटते त्यांचं त्यांना माहीत बापा. जाऊ दे, तशी जाऊ दे, म्हणते काय नेलं म्हणा. आणि यांना काय माहिती आहे का, यांना काही जमत नाही, काही हे लावतात म्हणा जीव हे करते कर उठ, पण मग आता यांना काही येतच नाही, काही बनवूनच पाहिलं नाही काही तर काय, म्हणून उठा लागते, जेवढं करायचं तेवढं करा लागते, परत झोपा लागते. तब्येतीच्यामुळे खूप परेशान होते मी नेहमी. मी जास्त बिमार का बरं पडते माहिती आहे का, कारण की मी जेव्हाही बिमार होते तेव्हा माझं सर्व मलाच करावं लागते, त्याच्यामुळे मी लवकर बरी होत नाही. म्हणजे सपोर्ट करणारं असं नाहीच आहे दुसरं का हिची तब्येत बरी नाही तिला एक कपभर चहा देऊ दे का काही. आणि बहिणी वगैरे तर त्या सगळ्या दूरच आहेत, त्या आता काही एक आहे बँगलोरला आहे, दुसरी आहे ती सुरतला आहे, तिसरी आहे ती इंदोरला आहे. आणि आई आहे तर आईचं हे असं आहे, आईच्यानं उठल्या बसलं जात नाही, कामं होत नाही. दुनियात म्हणजे <clears throat> आपल्या फॅमिलीमध्ये सगळे मयाडू पाहिजे. आता मला नाही माहीत कोणाच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम असतात काही नाही, पण मला तरी असं वाटतं की मी माझ्याच्यानं जेवढं झालं तेवढं सगळ्यांसाठी केलं, पण जेव्हा माझ माझा टाईम येते तेव्हा सगळेच हातवर करतात का. म्हणजे मी किती खराब झाली म्हणजे आता हे तुम्हाला दिसते का बा, हे माझ्या डोळ्याखाली बघा किती डार्क सर्कल दिसतात, ते कशामुळे, हे मी बिमार आहे म्हणून. <clears throat> पण तरीही <clears throat> आमच्या घरच्यांना असं वाटते, यांना नाही बरं की मी चांगली हेल्दी दिसते. आता एकाही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत नसेल की मी जाड झाली आहे की काय, पण घरचे जाड झाली हे झाले तर कुठून जाड झाली माझ्या काही एवढंसं चिमूटभर मांस नाही आहे आणि हल्ली मी कुठून सुधरेल दिसते काय माहीत. म्हणजे काय बोलायचं आणि काय नाही <clears throat> याचं काही तालमेलच नाही की कसं काय कोणाला कोणी असं म्हणू शकते. एवढ्या बिमारीमध्ये आता माझं काय झालं माहिती आहे का, म्हणजे गोळ्या खूप घेतल्या मी, टायफॉईडमुळे खूप गोळ्या घ्याव्या लागल्या.
त्याच्यामुळे माझे गाल सुजले त्या दिवशी आणि पाय पण खूप सुजले. तर सकाळी उठली मी आणि पूर्ण असं तोंड सुजलेलं होतं. तर मग आता तुम्ही विचार करा, रात्री मी बिमार, रात्री मी एवढी बारीक, एवढी खराब झालेली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गाल सुजले तर कोणी असं म्हणू शकते का का बा जाडी झाली म्हणून? आहे का हे पॉसिबल? एका रात्रीमध्ये कोणी एवढं जाडं होते का की डायरेक्ट हे हा आणि हा भाग एक आणि हा आणि हा भाग, आताही थोडी सुजन आहे मला, पण उतरली आहे. म्हणजे हा आणि हा पूर्ण भाग एक दिसत होता, म्हणजे डोळे पूर्ण असे चिमलेले, पूर्ण गाल सुजलेले. आणि त्याच्यामध्ये माझी सासूबाई म्हणते की ही जाडी झाली खाऊन खाऊन. कुठून जाडी दिसली मी, मला हे समजत नाही. तुम्ही कोणाला हे नाही करू शकत तर त्रास बी नाही द्यायला पाहिजे, असं माझं मत आहे. तुम्ही नाही करत ना कोणासाठी काही की चला बा तुम्ही सुरूपासून काही करत आले का काही, तर मग वाटते का नाही हे काही आपल्यासाठी करतात, आपल्याला बोलले तर चालतात. पण नाही करायचं काहीच नाही, फक्त बोलत राहायचं, बोलत राहायचं, बोलत राहायचं. हे आमच्या घरचे नियम झाले. कोणाच्या दुखामध्ये कोणाला कपभर चाय देऊ नये, पाणी देऊ नये, कोणी पडलं चक्कर येऊन तर पाहू नये मेली की जिवंत आहे, पण बोलत राहायचं असं आहे. लोकांच्या मला जास्त कमेंट्स येतात, त्याच्यामुळे असं हे वाटते का बा लोकांच्या कमेंट्स काय असतात, या बाईला काही धंदा नाही, नाही हे बाई इकडे हे करत राहते, कुदत राहते, हे करते, घरचे काही म्हणत नाही. सगळ्यांच्या घरी खूप सारे प्रॉब्लेम असतात, खूप. आणि त्या प्रॉब्लेमला कुठंतरी असं असं वाटते की डोक्याच्या बाहेर काढावं, त्याच्यामुळे आपण काहीतरी असं वाटते की नाही हे नाही ते करायचं काहीतरी, म्हणजे आपलं मन दुसरीकडे वळवायचा प्रयत्न करत असते कोणी. त्याच्यामुळे बा खुश राहायसाठी बा काही नाही, आपण दुसरं काही करू शकत नाही. म्हणून मी एक खूप टेन्शन होतं माझ्या घरामध्ये, खूप जास्त डिप्रेशनमध्ये जायसारखी वेळ होती. तेव्हा मी निवड केली सोशल मीडियाची, का बा आपण इथं काहीतरी बा मन करमणूक होते. माझी बहीण होती एक मावस बहीण, ते होती आधी सोशल मीडियावर, तर मी पण मग रील बनवायला लागली. ते म्हणत होती बनव म्हणे, तसंही टेन्शनमध्ये असतं कधी. मग तेव्हापासून मी सुरुवात केली. तर तुम तुम्हा लोकांच्या सपोर्टामुळेच समजा मी आज माझे एवढे फॉलोअर्स झाले, हे झाले. तर त्याचा म्हणजे हे नाही होत त्याचा अर्थ का घरचे कोणी काही म्हणत नाही. घरच्यांनी पण खूप काही काही म्हटलं. जेव्हा माझ्यावर कठीण परिस्थिती होती मुलांवर, तेव्हा कोणी सपोर्ट केला नाही. असं नाही की मी माझ्या घरचे खूप गरीब आहे, मी सर्व व्यवस्थित आहे आमच्या घरी. यांचे पप्पा बी नोकरीवर होते, सगळं काही व्यवस्थित होतं, असं काहीच नाही. पण त्रास एक प्रकारचं टॉर्चर होतं माहिती आहे का तुम्हाला. त्याच्यामुळे मग मी रील बनवायला लागली की नाही बा आपल्या लेकरांवर जर अशी असं हे होते, असे प्रॉब्लेम येतात, आपल्या लेकरांना जेव्हा पैशाची गरज पडते तेव्हा सगळे हातवर करतात. आणि हे पण गाडीवर जात होते, तर यांनी बी आधी काही काम केलेलं नव्हतं.
एकटाच मुलगा त्यांचा लाडाचा, मग त्याच्यामुळे तेही गाडीवर जात होते, त्यांची तब्येत खराब. मग मलाही बरं नव्हतं वाटत की एवढे वक एवढे सुखाचे दिवस काढले आणि आता आपल्यामुळे असं करावं लागते, हे करावं लागते, ते करावं लागते. आणि तेवढ्यामध्ये तर सगळ्यालाच माहीत आहे, लेकरं झाल्यानंतर दवाखाना किती माझा यांचा मुलांचा, त्याच्यामुळे लेकरं नेहमी नेहमी बिमार, तेवढ्यामध्ये भागतही नव्हतं जेवढे जेवढं हे कमायला लागले होते त्याच्यामध्ये. आणि घरी पैसा भरपूर आहे, अजूनही आहे, पण सपोर्ट काहीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मग मी नर्सिंग करायला सुरुवात केली होती. नर्सिंग नर्सिंग सुरू केलं आणि मग नर्सिंग करत असतानाच मी रील बनवणं सुरू केली.
कशाची?
म्हटलं जाऊ द्या, आपणही काहीतरी जॉब करून म्हणजे दोघां मिळून काहीतरी होईल असा माझा विचार होता.
हं?
मग मी नर्सिंग करायला लागली, तेवढ्यामध्ये सोशल मीडियावरच व्हिडिओ व्हायरल झाले. तर बरं वाटलं. तर असं नाही माझे सहा लाख फॉलोअर झाले तोपर्यंत मला माहीतही नव्हतं का बा सोशल मीडियावर की इंस्टाग्रामवरती एक रुपयाही मिळत नाही कितीही व्हिडिओ व्हायरल झाले तरी. आणि यूट्यूब तर मी आताच काहीतरी एक दीड वर्ष झालं सुरू केलं. नंतर मग मी दुकान वगैरे याचे प्रमोशन येतात, तर हेच काही खूप काही पैसे देत नाहीत सांगते. तर जेव्हा तिथूनपासून मी सहा सात लाख फॉलोअर्स माझे क्रॉस झाले तेव्हा मी कुठे एक दोन प्रमोशन करायला लागली. तर हा तुमचा लोकांचा पण भ्रम आहे का बा हे इंस्टाग्राम खूप पैसा देते. इंस्टाग्राम एक रुपया देत नाही, यूट्यूब देते तुम्हाला पैसे. यूट्यूबवरती व्ह्यूज जास्त पाहिजे. तुम्ही माझी I D बघता, माझ्या आय डीवर व्ह्यूज जास्त नसतात, त्याच्यामुळे माझी यूट्यूबवरती इन्कम पण काही जास्त नाही आहे. आणि इंस्टाग्रामचा राहिला प्रश्न, तर इंस्टाग्राम काही पैसे देत नाही. आणि मी आम्ही जे प्रमोशन करतो दहा पंधरा हजाराचे जेवढे होतात तेवढे आमचे महिन्याने होतात, कधी कधी येतही नाही. तर त्याच्यावरच करतो जे काही करायचं आहे ते. तर असं असते प्रश्न. लोकांना वाटते की बा लय पैसे कमावतात, लय पैसे कमावतात, असं काहीच नाही. खूप काही सहन करावं लागलं, खूप काही खूप घडते, अजूनही खूप काही घडते जीवनात की ते सांगता येत नाही. पण माझे नियम असे आहेत, खुश राहायचं, दुसऱ्याला हसवायचं, आपणही हसवाय हसत राहायचं. आपल्यामुळे फक्त माझा एकच विचार असते की माझ्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, बस, दुसरं काहीच नाही. ज्याचे पाप पुण्य त्याच्याजवळ, आणि जो जसे कर्म करीन तो तसे भरत राहीन. आणि माझ्या मागेही खूप लोकं काही काही चर्चा करतात, असं तसं हे ते, मला काही फरक पडत नाही. माझ्या नवऱ्याचा माझ्यावर विश्वास आहे आणि मला माहीत आहे मी काही वाईट करत नाही आहे. आणि आम्ही कुठेही गेलो तर दोघं नवरा बायको सोबतच असतो. त्याच्यामुळे नातेवाईक काय बोलतात, घरचे काय बोलतात हे मला माहीत आहे, आम्ही कसं आहे आणि त्यांना माहीत आहे. लोकांचा विचार करत बसलं तर आजच मरायची बाळी येते, पाळी येते. ठीक आहे, तर असं मजाकमधूनच ब्लॉग सुरू केला होता, असं असंच किंवा बोलावं काहीतरी असंच असंच नॉर्मली केला होता मी सुरू, पण ते निघून गेलं. ते निघणार नव्हतं, पण माझी तब्येत खराब असल्यामुळे बडबड करत बसली. बहिणीची आठवण आली, आईची आठवण आली म्हणून.
सॉरी, काही तुम्हाला त्रास झाला असेल माझ्याबद्दल तर. आणि माझ्या व्हिडिओतून काही तुम्हाला असं वाटत असेल का बा इथं काहीतरी ताईचं चुकते, तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, मी प्रयत्न करते की माझ्या व्हिडिओतून कोणाचं मन नाही दुखलं पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. Bye, take care. Blog आवडला असेल तर लाईक नक्की करा.